1008 मनीषानंद महाराज स्वामी पुरी मानवत यांच्या कृपा आशीर्वादानं हा श्रीमद भागवत महापुराण कथा त्यांनी या ठिकाणी जशी कृपा होईल त्यांची तद्वत मी या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न केला. धावत्या वेगामध्ये युग धावतं युग आहे. मग ज्या ठिकाणी आपलं जो मनुष्य गेला ना त्याच्या प्रीत्यार्थ आपण काहीतरी कर्म केले पाहिजे. त्याच्या नावानं काहीतरी कर्म केलं तर त्याला बरं वाटत असतं, नाही तर या ठिकाणी पितर सुद्धा शाप देतात महाराज. अहकट त्याचे करती पितर, पुत्र दुराचारी दुष्टपुत्र फसावला. मग पिंड पदावरी दिला आपुले हे करी, माझे झाले गया वर्जन फिटले पितराचे ऋण. ऋणातून मुक्त व्हायचं. त्यानिमित्त हे श्रीमद भागवत महापुराण कथा. कालपर्यंत आपण या ठिकाणी भगवंताच्या अनेक लीला श्रवण केल्या, भगवंतांना अनेक खोड्या केल्या. खोड्या करत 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 गोपींचा विरह भगवान परमात्मानं गोकुळ सोडलं महाराज. ज्यावेळेस गोपी या ठिकाणी भगवान परमात्म्याला अक्रूर काका घेऊन जातात त्यावेळेला गोपींनी अट्टहास केला, विलाप केला, लढू लागल्या देवा, त्यांना वियोग सहन होत नव्हता. मग पाहता पाहता भगवंतानं मथुरेत आले आणि मथुरेत आल्यानंतर अक्रूर काकाला सुद्धा दिव्य स्वरूपाचं ज्ञान दिलं. अक्रूर काकानं सर्व या ठिकाणी यमुनेमध्ये स्नान केल्याबरोबर सर्व भगवंतांनी त्यांची माया दाखवली. आणि मग ज्यावेळेस माया दाखवल्यानंतर पुन्हा वरे आले. भगवंताने विचारलं, काका काही पाहिलं का? काकानं सांगितलं, तुम्ही असताना काय पाहायची गरज आहे, सर्वस्व तुम्हीच आहे. कुब्जा दासी, शल तोष, अरिष्टासूर, बकासूर यांचे अनेक राक्षस कंसानं पाठवले होते भगवंताला मारण्यासाठी. परंतु भगवंतांनी सुद्धा या ठिकाणी सर्वांना मोक्ष दिला, सर्वांचा उद्धार केला. शेवटी कंस मामा सुद्धा या ठिकाणी काल कंसाचा वध केला. इथपर्यंत आपण कथा काल श्रवण केली.
पुढे आता शुकाचार्य सांग, राजा, ज्या वेळेला भगवान परमात्मा आणि भगवान बलराम दादा त्यांनी विचार केला की बाबा, आमचे आई वडील वसुदेव देवकी यांना बंदीशाळेतून सोडवलं, उग्रसेन राजाला सुद्धा सोडवलं आणि त्यांना सुद्धा आनंद झाला. आणि आनंद झाल्यानंतर या ठिकाणी आपल्या भगवंतांनी सांगितलं की आई, जे आमचं सुख होतं लहानपणीचं सुख तुझ्या याच्यामध्ये नाहीये. प्रारब्धामध्ये काही काही गोष्टी अनुकूल असतात महाराज. आमच्यामध्ये इतकं सामर्थ्य असून सुद्धा पुत्र आपल्या आई वडिलांची शरीराने आणि धनाने सेवा करीत नाही, त्याला मेल्यानंतर यमदूत त्याला मांस, स्वतःच मांस खायला लावतात. आणि जे सामर्थ्य असून जो मनुष्य आपले म्हातारे माता पिता, पतिव्रता पत्नी, लहान मुलं, गुरु, ब्राह्मण, शरणांगत पालन पोषण करीत नाही, तो जिवंत असून मेल्यासारखा आहे. ते कोणाची सेवा करीत नाही महाराज. आल्यानंतर आल्या अतिथी आल्याबरोबर त्याला बोलणार, मग त्याची गती ही होती महाराज. आपली सेवा न केल्यामुळे आमचे इतके दिवस वाया गेले. हे कोण कोणाला बोलतोय? भगवान परमात्मा वसुदेव देवकीला बोलतात, माते, आई बाबा, आपण दोघांनी तुमची सेवा न करणारे आम्हाला क्षमा करावी. आणि दुष्ट कंसानं आपल्याला अतिशय कष्ट दिले, परंतु आम्ही परतंत्र असल्यामुळं आपली काही सेवा करू शकलो नाहीत. या मायेनं मनुष्य बनलेल्या विश्वात्मा श्रीहरीची वाणी ऐकली, मोहित झाले देवकी वसुदेव. त्यांनी त्या भगवंताला उचलून घेतलं, मांडीवर घेतलं आणि पाहता पाहता या ठिकाणी उग्रसेन यांना यादवांना राजाने सांत्वन केलं. आणि मग अशा प्रकारे ते यदुवंशाचे पुरोहित जे होते गर्गाचार्य यांच्या करवी संस्कार झाल्यावर रामकृष्ण आता मोठे झाले. त्यांनी या ब्रह्मचार्य व्रताचा स्वीकार केला, उत्तम पालन केलं. हरिओम. या आमचे परमार्थ प्रेमी बालासाहेब महाराज फपाळ आणि मग त्यांच्या वागण्यामुळं त्यांनी खूप लपून ठेवलं होतं. आता ते दोघं सुद्धा आता लहान वयामध्ये होते.
आणि मग अरे मग कसे पुढे जाते? <laughs> मग पाहिलं महाराज लहान होते आणि त्याच वेळेस या ठिकाणी आता सांगितलं की बाबा आता भगवान परमात्म्याला आणि बलराम दादाला गुरुकुलामध्ये टाकायचे. विचार केला आणि भगवान परमात्मानं सांदीपन ऋषीच्या आश्रमामध्ये बलराम दादा आणि भगवान परमात्मा यांना मंत्र, देवतांच्या ज्ञानासह धनुर्वेद, मनुस्मृती इत्यादी धर्मशास्त्र, मीमांसा, वेदाचं तात्पर्य सांगणार शास्त्र, तर्कविद्या, त्याच्याबरोबर संधी विग्रह, यांना आसन, द्वैत, आश्रय या सहा भेदांयुक्त अशा या राजनीतीचं शिक्षण भगवान परमात्म्यानं घेतलं. संदीपान ऋषीनं शिक्षण दिलं. हरिओम या.
परत येतो ना मी थोडं. परत येतो.
बर. भगवंतानी 64 दिवसामध्ये सर्व शिक्षण पूर्ण केलं आणि 64 दिवसामध्ये शिक्षण पूर्ण केल्यानंतर आता शिक्षण झालं. शिक्षण झालं, आश्रमामध्ये जायचं नाही, निघाले महाराज. परंतु ज्यावेळेस भगवान परमात्म्यानं शिक्षण घेतल्यानंतर गुरुजींना सांगितलं, गुरुजी शिक्षण पूर्ण झालं, आता आज्ञा. संदीप ऋषीनं आज्ञा दिली, पण भगवान परमात्मा म्हणतात 64 दिवसामध्ये मी शिक्षण घेतलं, काहीतरी गुरुदक्षिणा मागा. गुरुदक्षिणा द्यावा लागते मला. दक्षिणाशिवाय काहीच हलत नाही, पान हलत नाही बाबा. महाराजाला नाही, पण महाराजींबाईला लागते दक्षिणा. होय. सांदीपन ऋषीने सांगितलं, देवा तुम्हाला काय मागावं? भगवान परमात्माने सांगितलं होतं, देवा तुकोबारायला सुद्धा सांगितलं मागा मागा, पण तुकोबाराय म्हणले बाबा आम्ही तर मागतच नाही, पण आमच्या कुळात सुद्धा मागायचे हे नाही. मागणे ते कामा, मागणे ते कामा नाही अनुचित, वडिलाची रीत जाणस असो. परंतु ज्यावेळेस या ठिकाणी गुरुमातेला सांगितलं, माता काहीतरी मागा, गुरुदक्षिणा मागा. मग त्या मातेनं सांगितलं, कृष्णा तुला गुरुदक्षिणा द्यायची ना तर दे, एकच माझं मागणं आहे, माझा मुलगा मरण पावलाय, या समुद्राने घेऊन गेलेला आहे, तो आणून दे मला. गुरुदक्षिणा मागितली.
ठीक आहे. भगवान परमात्मा धावत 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 समुद्राकडे जातात. समुद्रामध्ये आल्याबरोबर समुद्राला, "ए समुद्रा!" मोठमोठ्या अशा लाटा वाहत होत्या. समुद्रा, साष्टांग नमस्कार घातला समुद्राने. बोला देवा, काय आज्ञा? माझ्या गुरुचा एक मुलगा तो या ठिकाणी आणलेला आहेस, ते इथून वाहत वाहत गुरुपुत्राला वाहत घेऊन गेलास, त्याला ताबडतोब आणून दे. असं म्हटल्याबरोबर समुद्राने सांगितलं, देवा, त्याला मी नेलंच नाही. नेलं नाही? हो, माझ्या पाण्यामध्ये एक पंचजन्य नावाचा मोठा दैत्य आहे. ते शंखाच्या रूपाने या ठिकाणी राहतोय. त्याने तो बालक नक्कीच चोरून नेला पाहिजे. हे असं ऐकलं आणि भगवान परमात्मा ताबडतोब पाण्यात शिरतात. त्यांनी शंकासुराला मारतात. त्याच्या पोटात सुद्धा बालक दिसला नाही महाराज. मग तेव्हा त्याच्या शरीराचा शंख घेऊन भगवान रथाकडे परतले. तेव्हा बलराम सहित यमराजाच्या आवडत्या संयमनी नावाच्या नगरामध्ये जातात. त्यांनी तो शंख वाजवला. त्या सर्व प्रजेवर नियंत्रण असणाऱ्या यम शंखाचा आवाज ऐकला आणि यम त्या ठिकाणी ताबडतोब आला. त्या यमानं भगवंताची थाटामाटात पूजा केली. सर्व प्राण्यांच्या हृदयामध्ये विराजमान असलेल्या कृष्णाने त्यांना म्हटलं, देवा, आम्ही तुमची काय सेवा करावं? भगवंतांनी सांगितलं, यमराजा, स्वतःच्या कर्मबंधना तुझा माझा गुरुपुत्र या ठिकाणी आणला आहेस आणि तो मला आणून दे. असं म्हटल्याबरोबर जशी आपली आज्ञा असं म्हटल्यानंतर यमराजे जातायत आणि गुरुचा मुलगा जो आहे तो रामकृष्णाचा मुलगा गुरुदेवाच्या स्वाधीन करून म्हटलं, आणखी काही पाहिजे असेल तर सांगा. गुरुजी म्हणतात, मुलांनो, तुम्ही या उत्तम गुरुदक्षिणा दिली, आता आणखीन काय पाहिजे? तुमच्यासारख्या गुरुचं कोणतं मनोरथ पूर्ण करू शकतील बरं? आणि तुम्ही दोघंही आता आपल्या घरी जा, लोकांना पवित्र कीर्ती तुम्हाला प्राप्त हो, तुम्ही शिकून घेतलेली विद्या ही परलोकाने राहो. अशा रीतीने गुरुजींनी अनुमती दिल्यावर वायूप्रमाणे तो मेघाप्रमाणे असणार दोन्ही मुलं मथुरेला या ठिकाणी निघून जातात. पुष्कळ दिवस रामकृष्णाने न पाहिल्यामुळे दुःखी झालेली मथुरा नगरी जी होती ना, ती या ठिकाणी आनंदित झाली. अशा प्रकारे शुकाचार्य सांग, राजा, तुला या ठिकाणी या भगवान परमात्मा बलराम आणि उपनयन संस्कार गुरुकुलामध्ये प्रवेशाची कथा सांगितली. गोपाल कृष्ण भगवान की जय. ज्यावेळेस शुकाचार्य सांग, राजा, शेवटी भगवंतांनी कुब्जा आणि अक्रूराच्या घरी जातात, अक्रूराचं हस्तिनापुराला गमन होतं. आता जरासंध जो होता ना, जरासंधाने युद्ध आणि द्वारकेची निर्मिती कशी झाली याची कथा आम्हाला थोडक्यात सांगा, सुखाच्या सांगा ऐक. अस्ति आणि प्राप्ती अशा कंसाच्या दोन पत्न्या होत्या. आणि ज्या वेळेला पतीच्या मृत्यूने दुःखी झाल्यानंतर त्या आपल्या वडिलाच्या घरी निघून गेल्या. का? भाच्यानंच मामाला मारलं गेलं. मगधराज जरासंध त्यांचे हे वडील, त्यांनी दुःखी अंतःकरणानं आपल्या मुलीला वैधव्याचं कारण जाणलं आणि सर्व मुलीचं या ठिकाणी विधवा झाल्या. असं पाहिल्याबरोबर जरासंधाला दुःख झालं. परंतु या जरासंधानं क्रोधानं पृथ्वी यादवा रहित करण्याचा निश्चय केला. आता युद्ध करायचं असं जरासंधानं ठरवलं महाराज. या जरासंधानं 23 अक्षौहिणी सेना घेतली. यदूची राजधानी असलेल्या मथुरेला चारी बाजूनी घेरलेलं महाराज जरासंधानं. भगवंतांनी पाहिलं की जरासंध जो आहे ना, सेना म्हणजे खवळलेला समुद्रच आहे. या जरासंधानं आपल्या राजधानीला वेढा दिला. आपले लोक सर्व भयभीत झाले, त्यांना भीती उत्पन्न झाली. मग भगवान श्रीकृष्णांनी या पृथ्वीचा भार हलका.